आज आपण मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही आंब्याच्या रसातली शिरापोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अक्षय तृतीया जवळ येत आहे किंवा एरवीसुद्धा तुम्हाला जर काहीतरी गोड खायचं असेल तर फटाफट तयार होणारी ही शिरापोळी नक्की ट्राय करून पहा. पुरणपोळीपेक्षाही अगदी पटकन तयार होते. तर सगळ्यात आधी आपण त्यासाठी शिरा तयार करून घेऊयात. तर येथे मी तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. रवा शक्यतो बारीक घ्या. तर दोन ते तीन मिनटं तुपावर रवा चांगला असा भाजून घेऊयात. तर रवाचा कलर चेंज होईपर्यंत, लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. यामध्येच एक पाऊण वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं गोडवा हवा आहे त्या पद्धतीने पण हे प्रमाण परफेक्ट राहतं. यानंतर यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालते. वेलचीची पूड घातलेली आहे एक चमचाभर. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर लगेचच यामध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे दोन्ही मिळून दोन वाटी तयार होतं. तुम्ही वाटल्यास पूर्णपणे दूध वापरू शकता किंवा पूर्णपणे पाणीसुद्धा इथे वापरू शकता. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती आता झाकण ठेवायचं आणि एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर याला शिजू द्यायचं आहे. तर पाणी किंवा दूध घातल्यावर लगेचच हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे, मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे, नाहीतर मग गुटळ्या होण्याची शक्यता असते. तर आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालेली आहे आणि रवा आपला चांगला असा शिजलेला आहे. आणि आता हे चांगलं असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपला हा मऊ शिरा होतो, मऊ कन्सिस्टन्सीचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, कारण आपण याचं पुरण तयार करून घेणार आहोत. कारण पुरण पटापट पुढे सरलं जाईल आणि आपल्या पोळ्या पटापट लाटल्या जातील, त्यामुळे थोडंसं मऊ कन्सिस्टन्सीचं आपल्याला शिरा तयार करून घ्यायचा आहे. चांगला असं आता हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता यामध्ये एक वाटी आंब्याचा रस घातलेला आहे. तर थोडा रस घालते, थोडा रस मी सगळं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा घालून मिक्स करून घेतलेला आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही आणखीन एक वाटी आंब्याचा रस यामध्ये घालू शकता. फक्त आपण दूध पाणी जे ते वापरलेलं आहे दोन वाटी, त्यातली एक वाटी कमी करायची आणि एक वाटी आंब्याचा रस यामध्ये ॲड करायचा आहे. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर पुन्हा एकदा झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर पुन्हा एकदा तीन ते चार मिनटं चांगली अशी वाफ येऊ द्यायची आहे.
तीन ते चार मिनटं झालेले आहे आणि आपल्याला पोळीसाठी लागणारं जे पुरण आहे ते तयार झालेलं आहे. थोडीशी याची अशी मऊसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता जरी तुम्हाला सैलसर वाटत असलं तरी थंड झाल्यानंतर हे आळून येतं. तर आता आपण हे जे पुरण आहे ते थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर आपलं पुरण थंड होतंय, तर त्यासाठी लागणारी कणिक आपण मळून घेऊयात. दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ निम्मं आणि तुम्ही निम्मा मैदासुद्धा, एक वाटी गव्हाचं पीठ एक वाटी मैदा असं तुम्ही वापरू शकता आवडत असेल तर. यामध्ये हलकीशी हळद, थोडंसं मीठ आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तर सगळ्यात आधी हे जे सुके जिन्नस आहेत ते आपण एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर जसजसं लागेल त्या पद्धतीने पाणी ॲड करत जायचं आहे आणि कणिक चांगली अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक करायलाही विसरू नका. तर हलकीशी सैलसर अशी इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे, जास्त घट्टसर मळून घ्यायची नाही. दहा मिनटात आपण ही मुरत ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत आणि पुरणसुद्धा आपलं चांगलं असं थंड झालेलं आहे, बऱ्यापैकी आळून आलेलं आहे. आणि हे पहा अशा पद्धतीने आता याचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढे आपल्याला पुरण आपण भरणार आहोत तेवढं आपल्याला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला पटापट याचे आता मी गोळे तयार करून घेते. तर इथे मी पुरणाचे आणि पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. दोन्हीही सम प्रमाणात घेतलेले आहेत. जेवढं पिठाचा गोळा आहे तेवढंच पुरणाचा देखील गोळा आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी जो हा पिठाचा गोळा आहे तो हलकंसं पीठ लावून लाटून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो गोळा आहे तो यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचा आहे. हलकंसं पीठ भुरभुरायचं आणि त्यानंतर हा जो पुरणाचा गोळा आहे तो यावर ठेवून द्यायचा आणि आता आपल्याला हा गोळा सील करून घ्यायचा आहे. तर हे पहा पुरण मी व्यवस्थित गोळ्यामध्ये सील करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं सील करून घ्यायचं म्हणजे कुठेही पोळी आपली फाटत नाही. आणि त्यानंतर हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जातं. तर थोडं थोडं पीठ लावायचं आणि थोडं थोडं पीठ लावत लावत पोळी चांगली अशी अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे पोळी अजिबात फाटत नाही. आणि हे पहा अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने मी पुरण सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आणि आता हलकं हलकं पीठ लावत लावत आपल्याला अगदी हलक्या हाताने हे पोळी लाटून घ्यायची आहे.
शक्यतो तुम्ही प्रत्येक वेळेला पोळी पलटण्यापेक्षा अशा पद्धतीने पोळपाट सरकवत सरकवत एकाच डायरेक्शनने अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आणि सगळीकडे एकसारखी लाटली जाते आणि कुठेही एका ठिकाणी जाड एकाच साईडला पातळ अशा पद्धतीने होत नाही. सगळीकडे एकसारखी अशी ही आपली पोळी लाटली जाते. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने पोळी एकदा लाटून पहा, खूपच व्यवस्थित अशी आपली ही पोळी लाटली जाते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पोळी आपली लाटून घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही पोळीचे काट पाहू शकता, अगदी नाजूक असे काट आलेले आहेत, सगळीकडे एकसारखे लाटले गेलेले आहे. तवा इथे आपला चांगला असा तापलेला आहे. तव्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर चांगली अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. तूप किंवा तेल काहीही लावू शकता, पण तूप लावल्यावर खूपच अप्रतिम अशी ही आपली आंब्याची पुरणपोळी लागते. त्यामुळे शक्यतो तूप लावा, खूपच सुंदर अशी टेस्ट येते. तर आपली बघता बघता पहिली पुरणपोळी छान अशी भाजून तयार झालेली आहे आणि दुसरी काय, सगळ्याच पुरणपोळ्या अशाच मस्त टम्म फुगून छान तयार होतात, एकदम मऊ लुसलुशीत अशा होतात. अक्षय तृतीया आता जवळ येत आहे आणि ही आंब्याच्या रसातली शिरापोळी नक्की ट्राय करून पहा. एरवीसुद्धा तुम्ही ही बनवून खाऊ शकता, पण आता पुरणपोळीचा घाट प्रत्येकाला जमत नाही. वर्किंग वुमन असतील तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी फटाफट होणारी पण एकदम चविष्ट अशी ही आंब्याच्या रसातली शिरापोळी एकदा नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांनाच आवडेल आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी तयार होते. वेगळा प्रकार आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.